जगात सगळ्यात आनंदी देश असण्याचा मान सलग सातव्यांदा फिनलंडला मिळालाय. तर यावर्षी आनंदी देशांच्या निर्देशांकात भारत एकशे सव्वीसाव्या क्रमांकावर राहिलाय. यासोबतच यंदा मार्च महिन्यात राज्यातल्या शहरी तसंच ग्रामीण भागात पाणी टंचाईच्या झळा पाहायला मिळत आहेत. या बातम्यांसह भारताचा दिग्गज बिलियर्ड खेळाडू पंकज अडवाणीच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. बातम्यांना सुरुवात करण्यापूर्वी अभिनेता उमेश कामत तुमच्यासाठी एक खास मेसेज घेऊन आलाय. तो काय म्हणालाय हे ऐकूयात.
नमस्कार, मी उमेश कामत. आपली भूमी संतांची भूमी आहे. आपल्या महाराष्ट्रात थोर संत महात्मे होऊन गेले. अशाच थोर संत महात्म्यांचा पादुका दर्शन सोहळा सकाळ माध्यम समूहाने आयोजित केला आहे. सव्वीस मार्च आणि सत्तावीस मार्चला सिडको एक्झिबिशन सेंटर वाशी येथे सकाळी अकरा ते सात. तुम्ही नक्कीच याचा लाभ घ्या.
तुम्हीही या पादुका दर्शन सोहळ्याला नक्की भेट द्या. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकवीस मार्च, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ती आनंदी देशांच्या निर्देशांकांसंबंधी. आपलं रोजचं धकाधकीचं जीवन जगताना आपण सगळे आनंद, समाधान आणि कल्याणासाठी राबत असतो. आयुष्यात आनंद शोधणं हा माणसाच्या जीवनाचा एक मूलभूत भाग आहे. या दरम्यान जागतिक आनंद दिनानिमित्त संयुक्त राष्ट्रानं दोन हजार चोवीसचा जागतिक आनंद अहवाल सादर केलाय. यामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या जगभरातल्या एकशे शेहेचाळीस देशांच्या यादीत भारत एकशे सव्वीसाव्या क्रमांकावर आहे. विशेष म्हणजे गेल्या वर्षी देखील भारत या स्थानीच होता. तर जगात सर्वात आनंदी देश असण्याचा मान सलग सातव्यांदा फिनलंडला मिळालाय. आश्चर्याची बाब म्हणजे या अहवालानुसार आर्थिक संकट आणि राजकीय अस्थैर्याला सामोरे जात असलेल्या पाकिस्तानातले नागरिक भारताच्या तुलनेत जास्त आनंदी आहेत. या यादीत पाकिस्तानचा क्रमांक हा एकशे आठ असून अफगाणिस्तान मात्र या यादीत शेवटच्या स्थानावर आहे. या रिपोर्टनुसार भारताचं स्थान जगातल्या सर्वात कमी आनंदी देशांमध्ये असून आनंद निर्देशांकात भारताचा क्रमांक हा नेपाळ, बांगलादेश आणि चीन या शेजारच्या देशांपेक्षा खाली आहे. तर पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राज्यावर ओढावलेल्या पाणी टंचाई संबंधीची. यंदा मार्च महिन्यामध्येच राज्यातल्या शहरी तसंच ग्रामीण भागातल्या विहिरी, नद्या, नाले कोरडे पडले.
तसंच राज्याला पाणी पुरवठा करणारा जलाशयातला पाणीसाठा सुद्धा दिवसेंदिवस कमी होताना दिसतोय. त्यामुळे राज्यावर उन्हाळ्यात पाणी संकट येण्याची भीती व्यक्त केली जाते. केंद्रातल्या जल आयोगाच्या अहवालानुसार राज्यातल्या बत्तीस प्रमुख धरणांमध्ये अवघा चौवेचाळीस टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. मागल्या दहा वर्षांच्या सरासरी पाणीसाठ्याचा विचार करता राज्यात आज मितीला अकरा टक्के पाणीसाठा हा कमी असल्याचं समोर आलेलं आहे. सध्या जायकवाडी धरणात चोवीस टक्के, उजनीमध्ये शून्य टक्के, गिरणात बत्तीस टक्के, माणिकडोहमध्ये तेवीस टक्के, कण्हेरमध्ये पस्तीस टक्के तर दारणा धरणात अठ्ठावीस टक्के, येलदरी धरणात एक्केचाळीस टक्के पाणीसाठा आहे. काही अपवाद वगळता राज्याच्या बहुतांश भागांमध्ये तीव्र पाणी टंचाईची झळ बसू लागली आहे. यामध्ये प्रामुख्यानं खानदेश आणि मराठवाड्यात गंभीर स्थिती बनत चालली आहे. तिसरी बातमी आहे ती अर्थविषयासंबंधीची. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस हे आर्थिक वर्ष लवकरच संपणार आहे आणि सध्या प्रत्येक जण कर वाचवण्यासाठी धडपड करतोय. यंदा कर वाचवण्यासाठी अवघे काही दिवसच उरले आहेत आणि जर यावर्षी तुम्हाला कर बचत करायची असेल तर तुम्हाला एकतीस मार्च पूर्वी गुंतवणूक करावी लागणार आहे. तर येत्या एकतीस मार्च पूर्वी काही आर्थिक कामं देखील आपल्याला उरकावी लागणार आहेत, जसं की आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीस साठी आयकर रिटर्न्स भरणं, यासाठी अंतिम तारीख एकतीस मार्च आहे. ज्यांनी याआधी आर्थिक वर्षासाठी त्यांचे रिटर्न्स भरले नाही आहेत किंवा त्यामध्ये काही चूक झाली असेल तर नागरिकांना अपडेटेड I T R सुद्धा दाखल करावा लागणार आहे. यासोबत पी पी एफ किंवा सुकन्या समृद्धी योजनांसारख्या सरकारी बचत योजनांमध्ये एका वर्षात किमान ठेव ठेवली नसेल तर तुमचं खातं डिफॉल्ट केलं जाऊ शकतं, त्यामुळे दंड आकारला जाऊ शकतोय. तुमची जर यासारख्या योजनांमध्ये गुंतवणूक असेल तर तुमच्याकडे डिफॉल्ट दंड टाळण्यासाठी एकतीस मार्च पर्यंतचा वेळ आहे. यासोबत भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं वापरकर्त्यांना त्यांचे FASTag K Y C details update करण्यासाठी एकोणतीस फेब्रुवारी ते एकतीस मार्च पर्यंत मुदत दिली आहे. हे काम सुद्धा तुम्हाला एकतीस मार्च पूर्वीच करावं लागणार आहे. चौथी बातमी आहे ती एच I V संबंधीची. या आजारावर उपचार शोधण्याच्या प्रयत्नांमध्ये संशोधकांना मोठं यश मिळालंय. गुणसूत्रांच्या जागेमध्ये बदल करू शकणाऱ्या clustered regularly inspected short palindromic repeats म्हणजेच क्रिस्पर या उच्च तंत्रज्ञानाचा वापर करून पेशींपासून एच I व्हीचा डीएनए तोडून टाकता येणं शक्य झालं असल्याचा दावा संशोधकांनी केलाय. क्रिस्पर तंत्रज्ञानाचा वापर एखाद्या कात्रीसारखा केला जातो. या उपचारांमुळे एच I V हा पूर्णपणे बरा होत नसला तरीही या विषाणूला शरीरातून काढता येणं शक्य असल्याचं संशोधकांनी म्हटलंय. नेदरलँडमधल्या ॲम्स्टरडॅम विद्यापीठातल्या संशोधकांनी याबाबत अभ्यास केला असून आपला अहवाल त्यांनी वैद्यकीय परिषदेसमोर सादर केलाय. दरम्यान हे संशोधन प्राथमिक अवस्थेत असून एच I V पूर्ण बरा करण्याचा उपाय सापडला असा याचा अर्थ लावला जाऊ नये असंही संशोधकांनी स्पष्टपणे सांगितलंय.
पाचवी बातमी आहे ती मोबाईल वापराबद्दलची. मोबाईलची सवय आणि त्याचा दुष्परिणाम याबाबत सतत सांगितलं जात आहे. आता सतत हातात फोन घेतल्यामुळे आपल्या हाताचं दुखणं वाढत असल्याचं समोर आलंय. स्मार्टफोनच्या वापराचा आपल्या डोळे, मान आणि यासोबत मानसिक आरोग्यावर परिणाम होतोय. तसंच आपल्या हातांच्या बोटांवर सुद्धा याचा गंभीर परिणाम होत असल्याचं आता समोर आलंय. विशेषतः अंगठा, करंगळी ही बोटं आणि मनगटावर. अधिक काळ फोन पकडल्यामुळे जेव्हा तुमची बोटं दुखू लागतात तेव्हा त्या कंडिशनला स्मार्टफोन फिंगर असं म्हटलं जात आहे. सहावी बातमी आहे ती क्रीडा विश्वातली. भारताचा दिग्गज बिलियर्ड खेळाडू पंकज अडवाणीच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. त्याचा समावेश हा चीनमधल्या शांगराव शहरातल्या वर्ल्ड बिलियर्ड संग्रहालयातल्या हॉल ऑफ फेम मध्ये करण्यात आलेला आहे. पंकजनं बिलियर्ड्समध्ये आतापर्यंत मोठं यश मिळवलंय आणि त्यानं गेल्याच वर्षी नोव्हेंबरमध्ये विक्रमी सव्वीसाव्यांदा I B S F world billiards चॅम्पियनशिपचं विजेतेपदही जिंकलंय. ऐकूयात आजची शेवटची बातमी मनोरंजन विश्वातली. अभिनेत्री सारा अली खाननं नुकतंच तिच्या लव्ह आजकल आणि कुली नंबर वन या चित्रपटांच्या अपयशानं तिच्यावर कसा प्रभाव टाकला याचं भाष्य केलं होतं. सारा म्हणाली होती की ती भाग्यवान आहे कारण माध्यमं तिच्यावर प्रेम करतात आणि मुलाखती दरम्यान देखील प्रेमानं वागतात. तसंच पुढे तिनं तिच्या चाहत्यांकडनं तिला मिळालेल्या प्रेमाबद्दल बोलताना सांगितलं की चाहते तिला माफ करण्याबाबत कायम तत्पर राहिलेले आहेत, पण ती कायम स्वतःच्या कामाचं कठोर परीक्षण करते आणि ती स्वतःला माफ करायला देखील खूप वेळ लावते. या दोनही चित्रपटांना मिळालेल्या अपयशावर मात करायला बरीच वर्ष लागल्यामुळं मी आता त्यातनं बाहेर पडतीये असं सारा म्हणाली. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.